Preview.
वरती, त्यानंतर असं परपेंडिक्युलर
येस, कोपऱ्यात हात हात वाकवायचा नाही इथं, डायरेक्ट, बरोबर. हे परपेंडिक्युलर पाहिजे, मग तेवढा ताण जास्त लागतो. बरोबर.
हां, बसताना.
येस, हे फास्ट, एका मिनिटाला शंभर वेळा, म्हणजे भर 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 करायचं. हम्म. आणि तीस झाले की दोन वेळा श्वास द्यायचा तोंडाने.
एक वरती उचलून थोडं बॅकला करून
हां, मान अशी करायची, म्हणजे श्वसन नलिका आहे ती ब्लॉक नाही झाली पाहिजे.
आणि नाक बंद करून श्वास घ्यायचा.
हां, तोंडात श्वास द्यायचा, बरोबर. आता ह्याच्यात आमच्या स्टाफसाठी सांगणार तरी लेडीज असू द्या, जेंट्स असू द्या, कुणी असू द्या, पहिला मदतीला बोलवायचं. म्हणजे सगळ्यात बेसिक आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वन झिरो एटला कॉल करायचा. एकशे आठला कॉल केले की ॲम्ब्युलन्स लगेच तुम्ही असाल तिथं येते. मग पहिला तो कॉल करायचा, कॉल फॉर हेल्प करायचा, कुणीतरी सोबतीला बोलवायचं. ते आल्यानंतर पेशंटला आधी पाठीवर झोपवायचं पूर्ण. त्याचा जर श्वास बंद असेल तर सी पी आर द्यायचा. हम्म? श्वास जर बंद नसेल, श्वास जर घेत असेल तर मग नाही सी पी आर द्यायचा. ठीक आहे. तिसरी गोष्ट, आता सी पी आर द्यायचा म्हणजे कसा द्यायचा? हम्म? ठीक आहे. सगळ्यात पहिला जर पेशंट खाली असेल तर खाली बसायचं गुडघ्यावर पेशंटच्या बाजूला. ठीक आहे, बाजूला बसायचं, त्याची मान सरळ करायची, मान वाकडी तिकडी इकडे तिकडे नाही पाहिजे. हां, मान सरळ करायची. त्याच्यानंतर बरोबर छातीच्या मध्ये एक हात ठेवायचा, त्याच्यावर परत दुसरा हात ठेवायचा. दोन्ही कोपरे हातांचे सरळ पाहिजेत. हे काही जण काय करतात, अशा सी पी आर देतात, तसं नाही द्यायचा. हे दोन्ही हात स्ट्रेट पाहिजेत. तर जसं काही हे हृदयाचं डावी बाजू आहे तर हे हा हात इथं ठेवायचा, दुसरा हात इथं ठेवायचा आणि आपण बरोबर सरळ पाहिजे वरती, परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर हात ठेवून मग हे दाबायचं. दाबायचं किती? दोन इंच. दोन इंच म्हणजे किती होतं साधारण? एवढं प्रेस झालं पाहिजे खाली, एवढं खाली गेलं पाहिजे. ठीक आहे. दोन इंच म्हणजे साधारण तुमची ताकद लागेल तेवढं. आणि हे किती, एका मिनिटाला एक शंभर ते एकशे वीस वेळा प्रेस झालं पाहिजे. म्हणजे साठ सेकंदामध्ये शंभर ते एकशे वीस वेळा, बरोबर. मग आता ते मोजत बसायचं नाही, पण फास्ट करायचं. मग तिथं किती असते स्पीड त्याचं, भर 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 झालं पाहिजे. हे फास्ट झालं. आता काय करायचं, तीस वेळा दाबलं, तीस वेळा तुम्ही सी पी आर दिला की दोन वेळा श्वास द्यायचे असतात. आता हॉस्पिटलला असलं की इथं मी म्हटल्याप्रमाणे अंबू बॅग असते किंवा व्हेंटिलेटर असतो किंवा बाकी सगळं बॅकअप आहे. घरी तुम्हाला काही नाही आहे, मग इथं तुम्हाला दोन श्वास जे द्यायचे तीस सी पी आर नंतर त्याला तोंडानंच द्यावा लागणार, बरोबर. आता इथं कसं आहे, ही लाईफ सेव्हिंग गोष्ट आहे, म्हणजे जीव वाचवायचा आहे त्याचा, त्यामुळे ते तोंडाने श्वास कसा देऊ, मग हे असंच आहे तसंच आहे, असलं काही करायचं नाही. पटकन त्याला श्वास द्यायचा, तीस वेळा प्रेस करायचं आणि त्याच्यानंतर श्वास द्यायचा. आता श्वास कसा द्यायचा, त्याच्या डाव्या बाजूला यायचं, त्याची मान मागच्या बाजूला थोडीशी बेंड करायची, थोडंसं मागं घ्यायचं. थोडं मागं घेतलं की नाक बंद करायचं आणि व्यवस्थित तोंड उघडायचं आणि पूर्ण तोंड त्या बाजूने हे करायचं, म्हणजे एअर लीक नाही झाली पाहिजे, आणि पूर्ण प्रेशरनं प्रेस करायची हवा. असं दोन वेळा करायचं. हे तीस वेळा सी पी आर आणि दोन वेळा श्वास द्यायचे, बरोबर. हे करत करत आपल्याला मदत आली पाहिजे, म्हणजे एकशे आठला आपण कॉल केला पाहिजे, कोणीतरी सोबत आलं पाहिजे, किंवा हॉस्पिटलला कॉल करा, कोणीतरी मेडिकल क्षेत्रातलं असेल तर त्यांना बोलवून घ्या आणि काही करून पेशंटला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर हॉस्पिटलला पोहोचवून द्यायचं. ठीक आहे. म्हणजे ह्याच्यामुळे काय होतं, आता सी पी आर म्हणजे काय, आपण छाती दाबतो, छाती दाबतो म्हणजे मेकॅनिझम काय होतं, जे काही हृदय आहे आतमध्ये, हृदयाचं काम काय आहे, सगळ्या शरीराला रक्तपुरवठा द्यायचा. म्हणजे ते जर पंप झालं तर जे काही रक्त आहे ते ब्रेनकडे जाणार आहे, पूर्ण तुमच्या सगळ्या शरीरभर फिरणार आहे. हे जर फिरत असेल तर आपण जिवंत आहे. आता हे जे रक्त फिरणार आहे, ज्यावेळेस पेशंट श्वास घ्यायचा बंद होतो किंवा पेशंटचं हृदय धडकायचं बंद होतं, त्यावेळेस हृदय बंद झालं. मग आता आपण हे दाबण काय करतो, दाबून कृत्रिमरित्या हृदयाचं काम करायचं, म्हणजे हृदयानं जे पंप केलं पाहिजे स्वतःहून करतो ते होत नाही, म्हणून आपल्याला काय करायचं, दाबायचं. छातीवर प्रेस केलं की जे काही व्हेंट्रिकल्स आहेत म्हणजे खालचे कप्पे ते प्रेस झाले की काय होईल, रक्त सर्क्युलेट होईल. आणि हे एका मिनिटाला एकशे शंभर ते एकशे वीस वेळा केलं की आपण कृत्रिमरित्या पेशंटचं हृदय चालू केलं, म्हणजे रक्तपुरवठा सगळ्या शरीराला दिला. हे त्याचं कारण, म्हणजे ह्याच्यासाठी सी पी आर द्यायचं. आणि हे जेवढ्या वेळात आपण द्याल, म्हणजे मेंदूचा जर रक्तपुरवठा बंद झाला तर पेशंट बेशुद्ध होईल, पेशंटला काहीच कळणार नाही. मग हेच जर आपण सी पी आर दिला तर मेंदूला रक्तपुरवठा जाईल, सगळ्या अवयवाला जाईल किंवा इव्हन हृदयाला स्वतःला मिळेल. मग हे झालं की मग तेवढ्यात आपल्याला काहीतरी ॲम्ब्युलन्स येईल, ॲम्ब्युलन्स आली की ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन असेल, मग तिथनं पेशंट शिफ्ट करतो. पण एक जे महत्त्वाचे लाईफ सेव्हिंग जे महत्त्वाचा एक अर्धा तास असतो किंवा जे काही झाल्या झाल्या जी गोष्ट असते ती ही सी पी आरनं करायला पाहिजे आपण. ह्यात मग जीव वाचवण्याची चान्सेस खूप जास्त असतात, तर हे व्हायला पाहिजे. हे कसं माहीत नसतं बऱ्याचदा, आपण बघितलेलं असतं चित्र त्या टी व्ही पिक्चरमध्ये कुठं दाखवलेलं असतं सी पी आर दिला, हे केलं, ते केलं, पण आयडियल सी पी आर कसा असतो तर तो अशा पद्धतीनं द्यायला पाहिजे. ठीक आहे, कळालं? याच्यामध्ये कोण आमच्या स्टाफमधले नाही, स्टाफमधले.